नेहमी प्रचंड वर्दळ असलेल्या बिंदू चौकातील तटबंदीवर पुन्हा काही झाडं उगवली आहेत. त्यातून ही दगडी तटबंदी धोकादायक बनली आहे. तटबंदीभोवती दररोज शेकडो वाहनं आणि भाविकांची ये-जा सुरू असते. अशावेळी तटबंदीच्या मजबूतीकरणासाठी महापालिकेनं तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. बिंदू चौक म्हणजे Kolhapur ची ऐतिहासिक ओळख आहे. बिंदू चौकाची तटबंदी पूर्वी रविवार वेस म्हणून ओळखली जायची. आता तिला बिंदू चौक या नावानं ओळखलं जात आहे. या तटबंदीवर पुन्हा एकदा लहान मोठी झाडं झुडपं उगवली आहेत. त्यामुळे भिंतीच्या भेगा रुंदावत असून त्यातून तटबंदीला धोका निर्माण होऊ शकतो. या भिंतीलगतच पर्यटकांच्या वाहनांसाठी पार्किंगची जागा आहे. त्यामुळे तिथं दररोज शेकडो वाहनं आणि भाविक येत असतात. अशावेळी कमकुवत झालेल्या भिंतीमुळे दुर्घटना होऊ शकते. या तटबंदीवर झाडं झुडपं वाढल्यामुळं साप आणि अन्य सरपटणाऱ्या प्राण्यांसाठी चांगला निवारा निर्माण झालाय. त्यामुळं सुद्धा पर्यटकांना धोका होण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेनं पुरातत्व विभागाशी समन्वय ठेवून बिंदू चौक तटबंदीवरील झाडं काढावीत अशी मागणी होतीये.